Audio Jungle.
सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांना विनंती करतो की कृपया मंच खाली करा. गोविंदाजी थांबणार आहेत. नवनीतजी राणांचं भाषण गोविंदाजींना पण ऐकायचं आहे. नवनीतजी राणांचे विचार या पूर्ण महाराष्ट्रात सध्या दोन्हीच वक्ते गाजत आहेत. एक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांची मालिका करणारे डॉक्टर अमोल कोल्हे आणि दुसरे वक्ते आहेत महाराष्ट्रातले युवा तरुण तडफदार सौ नवनीतजी राणा. गोविंदा जी, आपका अंजनगाव नगरी में हार्दिक हार्दिक स्वागत है. सोचा न था कभी अपनी मुलाकात होगी, सोचा न था कभी अपनी मुलाकात होगी, ये दिल जिसके लिए रो सके ऐसी उल्फत होगी. अब जन्नत की गलियों से क्या गुजरना दोस्तों, अब जन्नत की गलियों से क्या गुजरना दोस्तों, गोविंदा जी जहां खड़े होंगे जन्नत वहीं से शुरू होगी, जन्नत वहीं से शुरू होगी.
हॅलो हॅलो हॅलो, या ठिकाणी उपस्थित अमरावती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय
स्टेज पे जितने भी लोग हैं उनसे मैं विनती करता हूं कि वो अपनी अपनी जगह ले ले.
शबीराज भाई, या ठिकाणी गोविंदाजी आपल्यासोबत संवाद साधणार आहे. जोपर्यंत तुम्ही सहकार्य करणार नाही तोपर्यंत कार्यक्रम सुरू होणार नाही. सर, मंचावरील सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे, फोटो सेशन कृपया करू नका, फोटो सेशन कृपया करू नका. आपण सर्व मागे व्हा, माननीय सर्व मागे व्हा, सर्व मागे व्हा. फोटो सेशन कृपया करू नका, सर्वांनी मागे व्हा. या ठिकाणी अमरावती लोकसभेचे उमेदवार नवनीत रवी राणा यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
रवीजी, मी इथे शिवाजी महाराजांची प्रतिमेची गोष्ट करत होती की ज्या हिशोबाने तुम्ही 40 वर्षाचा इतिहास या बडनेरा क्षेत्रामध्ये मोडला. मी अंजनगावचे या खासदारांना प्रश्न आहे, या अंजनगावचे गेल्या 10 वर्षामध्ये जे खासदार इथे झालेले आहे, जर बडनेरा मतदारसंघामध्ये एक अपक्ष आमदार जर 40 वर्षाचा इतिहास मोडू शकते, ते या खासदारांना माझा प्रश्न आहे की शिवाजी महाराजांचा स्मारक अंजनगावमध्ये अजून का नाही झाला, यांनी उत्तर द्यावे मला. हा प्रश्नाचं उत्तर या खासदारांना मला विचारायचं आहे. अरे आयत्यावर नागोबा म्हणून आमच्या जिल्ह्यामध्ये येता आणि खासदार बनता. मला तुम्हाला एक आवाहन करायचं आहे, जर तुम्ही शांतीने बसल्या अंजनगावचे विकास बद्दल, अंजनगावचे मुद्दे, जेव्हा रवीजी 2012 मध्ये पानपिंपरीचे शेतकरींनी 5 असे शेतकरी होते ज्यांनी आत्महत्या केली होती, त्या पानपिंपरीचे शेतकऱ्यांच्या घरी मी जाऊन त्या परिवारामध्ये मी भेट दिली, पण ह्या खासदारांनी तिथे अजूनपर्यंत गेली नाही आणि त्या लोकांना कधी भेट दिली नाही, कधी मदत केली नाही, सरकारकडून मदत आणून दिली नाही. मी कोणत्याही पदावर नसताना त्या शेतकऱ्यांच्या परिवारामध्ये जाऊन त्या परिवारांना भेट दिली, त्यांचे प्रश्न ऐकले, त्यांना सरकारकडून कशी मदत होते ते आपण तेव्हा केलं. आणि मी तुम्हाला वादा करते की ज्या दिवशी मी खासदार झाली, पान पिंपरीचे उत्पादन करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांना मी तुम्हाला इथे गव्हर्नमेंट कडून गव्हर्नमेंट मेडिकल फार्म कशा इथे आणता येईल आणि शेतकऱ्यांना जे पान पिंपरीचं उत्पादन करतात त्यांना लाभ कसा देता येईल त्याच्यासाठी मी काम करणार आहे. आणि लोकसभामध्ये रेल्वेचा एक वेगळं बजेट निघत असते, रेल्वेसाठी प्रत्येक लोक भांडत असतात, अरे माझे इथे एखादी ट्रेन नाही आली तरी चालेल, जसं रेल्वेचा बजेट तुम्ही लोक काढतात तसंच शेतकऱ्यांसाठी एक वेगळं बजेट निघाला पाहिजे, त्याच्यासाठी मी तिथे प्रश्न उचलणार आहे. आज इकडची गव्हर्नमेंट रुग्णालय, सरकारी रुग्णालय चे हाल जर आपण पाहिल्या, यहाँ पर सरकारी रुग्णालय का जर हाल देखा आपने, तुम्ही जर पाहिल्या तर तुम्हाला माहीत पडेल, सुद्धा साधी सोनोग्राफी करण्याची मशीन तिथे नाही, एक्सरेची मशीन तिथे नाही. मग इकडचे लोक जर आजार झाले, सिरियस झाले, त्यांना अमरावती न्यावं लागते, अमरावतीवरून नागपूरला न्यावं लागते. अरे नावाने आमचा जिल्हा मोठा आहे, पण कर्तृत्वाने आमचा जिल्हा अजूनही मोठा नाहीये. अरे त्या कर्तृत्वाने मोठा पाहिजे तर आमच्यासारखे युवक या जिल्ह्यामध्ये खासदार होणं हे तुमच्या जी गरजेची गोष्ट आहे.
म्हणून आपल्याला विनंती करते, निराधार असो, घरकुलचा प्रश्न असो, शेतकऱ्यांचा प्रश्न असो, इकडे सरकारी रुग्णालयाचा प्रश्न असो, प्रत्येक गोष्टीसाठी मी तत्पर राहून. किती लोकांना असं वाटतंय की जर मी खासदार झाली तर या जिल्ह्याचा, या विधानसभा मतदारसंघाचा मी विकास करू शकते, त्यांनी हात वरती करून मला आशीर्वाद द्या. किती लोकांना असं वाटतंय की या जिल्ह्याची खासदार झाली पाहिजे आणि मी या जिल्ह्याचा विकास केला पाहिजे, त्यांनी हात वरती करून मला आशीर्वाद द्या. गोविंदाजी, ये एरिया पिछली बार मैं सिर्फ कुछ हजार वोटों से पीछे थी, पर इस बार, पिछली बार खासदार के लड़के का यहां से ये पूरे लोगों ने, ये मतदारों ने खासदार के लड़के का डिपॉजिट जब्त किया और जिले में सबसे कम अगर वोट मिलेंगे तो इस बार दर्यापुर विधानसभा और अंजनगांव मतदारसंघ से उसका डिपॉजिट जब्त करने की तैयारी की हूं मैं. इसके लिए म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन की जे तळमळणी गेल्या 9 वर्षापासून मी काम करत आहे, मेहनत करत आहे, तुम्ही सगळे माझ्या पाठीशी उभे राहा, मला आशीर्वाद द्या, एवढीच विनंती तुम्हाला करते. माझं चिन्ह काय? काय चिन्ह आहे? Button number. या खासदार साहेबांचे 12 वाजवायचे की नाही? किती लोकांना वाटते ज्या पूर्ण जिल्ह्यामध्ये ज्यांनी आमच्या जिल्ह्याला सत्यानाश करून ठेवला असे खासदारांचा 12 वाजवायचे की नाही वाजवायचे? किती लोकांना वाटते? हात वरती करा. म्हणून जर आपण पाना हा चिन्ह, बटन नंबर 12, आणि यावेळीस देवही आपल्या सोबत आहे, देवही आपल्या सोबत आहे आणि त्या VVPATवर, त्या मशीनवर यावेळी सगळे उमेदवारांची फोटो आहे. म्हणून तुम्ही सगळे आशीर्वाद द्या, सोबत उभे राहा, एवढीच विनंती तुम्हाला करते आणि माझ्या शब्दाला विराम करते. धन्यवाद.
यानंतर बडनेरा विधानसभाचे कर्तव्यदक्ष कार्यसम्राट आमदार, महाराष्ट्राचा युवा बुलंद आवाज माननीय आमदार रघु राणा यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सगळ्यांना शांत राहण्याची विनंती करतो. हा सगळा गोंधळ पाहून गोविंदाजी म्हणतात की मी लवकर चालला जातो, लवकर पाठवून देऊ का त्यांना? मग कृपा करून आपल्या अंजनगावची प्रथा सभ्यता ही चांगली ठेवा, कारण की आज ते 1 घंट्यासाठी चाललेले, एक घंटा थांबणार आहे आणि 10 मिनिटात जर गेले तर फक्त तुमच्यामुळे जाणार आहे. आणि तुम्हाला असं वाटते ज्या माणसाला मुंबईवरून 1 घंट्यासाठी बोलवलं, तुम्ही त्यांना 10 मिनिटात जर पाठवत असाल तर शांत राहा आणि 10 मिनिटात त्यांना जावं लागेल. म्हणून आपल्याला एवढी विनंती करतो की आज हे जे इलेक्शन आहे अमरावती जिल्ह्याच्या लोकसभेचं, हे इलेक्शन फक्त अमरावती जिल्ह्याच्या प्रत्येक शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य जनतेचं इलेक्शन आहे. आणि या ठिकाणी जे मुंबईवर पार्सल आनंदराव अडसूळ आलेलं आहे त्याला रवाना करायचं आहे, याच्या संदर्भात आपण एकत्र झालेलो आहे. कारण की मला माहित आहे दर्यापूरमध्ये ज्या पद्धतीनं अभिजित अडसूळ यांचा डिपॉझिट जप्त झाला होता ना, आणि तेव्हापासून ते गायब झाले, नंतर दिसले नाही. आता वडिलांच्या प्रचाराला येतात, तर जेव्हा मुलगा पडल्यानंतर दिसला नाही तर बाप पण पडल्यानंतर दिसणार नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आज अंजनगाव सुर्जीच्या विकासासाठी सगळ्यांना एकत्र यायचं आहे. आणि हात जोडून विनंती करतो, एक एक मत हे पाना चिन्हाला भेटलं पाहिजे, 12 नंबर बटनला भेटलं पाहिजे आणि नवनीत राणाला भेटलं पाहिजे. आणि हे जे भविष्य आहे हे अमरावती जिल्ह्याच्या विकासाचं भविष्य आहे. अमरावती जिल्ह्याच्या इतिहासामध्ये आज खऱ्या अर्थानं ही लढाई अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी आपण लढत आहे आणि याच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. कारण की आज तुम्ही पाहिलं ज्याप्रमाणे आपले खासदार इलेक्शन मध्ये दर्यापूर आणि अंजनगावमध्ये फिरत आहे. 5 वर्षानंतर त्यांचा जन्म साताऱ्याला झाला, राहणं मुंबईला आहे आणि इलेक्शन लढायला अमरावतीला आहे. अरे जो माणूस या मातीतला नाही, जो माणूस या मातीमध्ये संबंध नाही, त्याला या मातीतल्या लोकांचं दुःख समजणार नाही. पण या मातीमध्ये आता नवनीत राणा आहे, या मातीमध्ये राहून या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मैदानामध्ये उतरले. आणि मागच्या वेळेस.